श्री गुरुदेव Datta, श्री गुरुदेव Datta, श्री गुरुदेव Datta. अध्याय तिसावा, गोपीनाथ कथा, Shree Gurucharitra Kathasar. तर आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमा. सिद्ध म्हणाले, गाणगापुरास नृसिंह सरस्वती स्वामी निवास करत होते. त्या काळात घडलेली आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. स्वामींची कीर्ती सर्व देशात पसरली. अनेक पीडित व आर्त लोक त्यांच्याकडे येऊ लागले व स्वामींनी सांगितलेल्या उपायांनी त्यांची कामे होऊ लागली. अशी त्यांची कीर्ती महात्मा म्हणून सर्वत्र पसरली होती. त्या काळात माहूर गावात गोपीनाथ नावाचे विप्र राहत होते. त्यांची पत्नी व ते Datta ची उपासना करीत. त्यांचे पुत्र जगत नसत. पुढे Datta ची कृपा होऊन एक मुलगा झाला, तो जगला. त्याचे नाव Datta असे ठेवले. 5व्या वर्षी त्यांची मुंज केली व 12व्या वर्षी विवाह केला. त्याची पत्नी सुशील व पतिव्रता होती. लग्नानंतर 3 वर्षांनीच त्या Datta ला क्षयासारखा दुर्धर रोग जडला. पुष्कळ औषधे केली, शुश्रूषा तर फार मनोभावे केली, पण Datta च्या प्रकृतीत फरक पडेना. त्यांची दशा अत्यंत वाईट झाली. तेव्हा त्या मुलीने आणि त्याच्या मातापित्रांनी दत्तात्रयांचा धावा केला. त्यांच्याच आराधनेने हा पुत्र झाला होता आणि तो अल्पायुषी व्हावा याचे त्यांना फार वाईट वाटू लागले. शेवटी वैद्य म्हणाले, हा वाचणे आता भगवंतांच्याच हातात आहे. आम्ही हात टेकले. उपाय व्यर्थ ठरले. मातापितरांना पुत्र म्हणाला, मी तुमची सेवा करायला हवी, तिथे तुम्हीच माझी सेवा करत आहात याचे मला फार दुःख होते, पण सारे काही ईश्वराधीन आहे. तो पत्नीला म्हणाला, प्रिये, माझी गती काही चांगली दिसत नाही. माझ्यासाठी फार कष्ट केलेस. जणू तू माझे ऋण गजजन्मी घेतले होतेस, ते तू फेडलेस. तू इथे राहू नको. मातापितरांच्या घरी माहेरी जा, तेथे सुखी होशील. तेव्हा पत्नी रडू लागली. शेवटी तिने सासू सासऱ्यांना म्हटले, आता मला एक आशा वाटते. गाणगापुरास एक स्वामी नृसिंह सरस्वती म्हणून आहेत. त्यांचे नुसते दर्शन झाले तरी माझे पती बरे होतील अशी माझी श्रद्धा आहे. मी त्यांना तिकडे घेऊन जाते. ते नको नको म्हणत होते, पण त्यांचाही काय इलाज होता. त्यांनी परवानगी दिली. तिने एक डोली ठरवली व त्यात पतीला बसवून गाणगापुरापर्यंत कशीतरी पोचली. तिने लोकांना विचारले, स्वामी कोठे राहतात हो? मला केव्हा भेटतील? तिची व तिच्या पतीची अवस्था पाहून लोक म्हणाले, स्वामी संगमावर स्नानाला गेले आहेत. लोक निघून गेले. आता आपण संगमावर जाऊ या म्हणून ती डोलीत पाहू लागली. तो काय, पती निष्प्राण झालेला. डोलीचे भोई जवळपास निघून गेले होते. पतीला मृत पाहताच तिने एकदम हंबरडाच फोडला. सुरी घेऊन ती उरात भोसकून जीव द्यायला निघाली. तेव्हा लोक धावले व तिला सावरू लागले. अल्पवयीन स्त्री पतिनिधनाने दुःखी होऊन रडत आहे, आक्रोश करीत आहे असे पाहून कित्येक स्त्रियाही तेथे आल्या व तिचे सांत्वन करू लागल्या. पण तिचा आक्रोश काही केल्या थांबेना. लहानपणापासून केलेल्या सर्व व्रतांची व उपासतापासांची आठवण काढून व पतीचे प्रेत कवटाळून ती ओरडू लागली. त्या अवधीत एक तापसी तरुण ब्रह्मचारी तेथे आले. ते जटाधारी, त्रिशूलधारी, भस्मचर्चित, शांत मुद्रेचे तेजस्वी यती येऊन तिला नाना प्रकारे समजावून सांगू लागले. ते म्हणाले, जीवन किती क्षणभंगुर आहे. आपले पूर्वकर्म भोगल्यावाचून काही सुटका नाही. मायेने सर्व सृष्टी कशी चालते. मृत्यूपुढे कोणाचे काही चालत नाही. नातीगोती सर्व इथेच राहतात. कोणाचा मृत्यू म्हातारपणी येतो तर कोणाचा तरुणपणी, अगदी जन्मताच होतो. हा देह पाचा भूतांचा आहे. यातून प्राण गेला म्हणजे हे प्रेत दुर्गंधीने भरलेले केवळ जड द्रव्य आहे. याचा मोह कशाला धरतेस? त्यांनी इतक्या तळमळीने व प्रभावीपणे तिला उपदेश केला की तिचे रडे कमी झाले. ती जरा शांत झाली, भानावर आली. ती त्या तपस्व्यांच्या पाया पडली व म्हणाली, स्वामी, कृपा करा, माझे पती परत जिवंत कसे होतील? मी स्वामींच्या दर्शनाच्या आशेने गाणगापुरास आले. आता मी या भवसागरातून कशी तरून जाऊ? तुम्ही मला मार्ग दाखवा. मी तुम्हाला शरण आले. तेव्हा ते तपस्वी म्हणाले, पती निधन पावल्यानंतर ज्या स्त्रियांना जगणे प्राप्त आहे त्यांनी परमार्थ चिंतन करीत व्रतस्थ राहून देवाची आराधना करावी. धर्मशास्त्राने त्यांच्यासाठी काही नियम घालून दिले आहेत, ते मी तुम्हाला सांगतो. सिद्ध म्हणाले, नामधारका, त्यांनी जो काही शास्त्रपूत उपदेश केला तो मी तुम्हाला सांगतो. 30वा अध्याय समाप्त. श्री गुरुदेव Datta. जर तुम्हाला कथा कथासार अध्याय ऐकायची इच्छा असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती तुम्हाला gurucharitra चे संपूर्ण अध्याय ऐकायला मिळणार आहेत. अध्याय आवडला तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव Datta.